पश्चिम महाराष्ट्रातील मोठं प्रस्थ म्हणजे जयंत पाटील. त्यांच्या भोवती गेली 5 ते 6 दशकं राज्याचं राजकारण फिरतंय. जयंत पाटील म्हणजे शरद पवारांचा उजवा हात. शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा जयंत पाटील अगदी ठामपणे शरद पवारांच्या बरोबरीला उभे राहिले होते. पण सध्या अशा काही घडामोडी घडतायत ज्यामुळे जयंत पाटील हे पवारांची साथ सोडून महायुतीत जाणार अशा चर्चांनी जोर धरलाय. खरं तर जयंत पाटलांनी हे स्पष्ट केलंय की पवारांची साथ ते कधीही सोडणार नाहीत. जयंत पाटील ज्या पद्धतीने महायुतीतील नेत्यांना भेटतायत त्यावरून तर असंच वाटतंय की ते लवकरच महायुतीत जातील. सर्व हालचालींवरून हे देखील दिसतंय की जयंत पाटलांना भाजपमध्ये जायचंय, पण फडणवीसांनी स्वतःच त्यांचा प्रवेश थांबवलाय. त्याचं कारण काय? महायुतीतील सर्वच पक्षांना जयंत पाटील हवेहवेसे असताना पण फडणवीसांनी त्यांचा प्रवेश का थांबवला असेल, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं नाव म्हणून जयंत पाटलांची ओळख आहे, ज्यांच्या भोवती गेली 5 ते 6 दशकं राज्याचं राजकारण फिरतंय. अशा नेत्याला स्वतःच्या पक्षात घेऊन भाजप शरद पवारांना मोठा धक्का देणार असल्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. महायुती पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सत्तेत परतल्यानंतर राजकीय घडामोडींनी वेग पकडला. ऑपरेशन लोटस, ऑपरेशन टायगर आणि आता ऑपरेशन शिवधनुष्यबाण अशा अनेक माध्यमातून विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर कुठेतरी कमकुवत भासू लागलेल्या महाविकास आघाडीतील बडे नेते गळाला लावण्यास सुरुवात महायुतीकडून किंबहुना भाजपकडून झाली आहे. यातच आता गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जातंय. तसंच त्यांच्यासाठी राष्ट्रवादी ajit pawar पक्षात एक खातं राखीव ठेवल्याची देखील चर्चा आहेच. जयंत पाटील हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात, पण आता त्यांना भाजपमध्ये जायचं आहे या चर्चांनी जोर धरलाय. अर्थात जयंत पाटलांनी अशा चर्चांवर पूर्णपणे पाणी टाकलंय. मी कधीही शरद पवारांची साथ सोडणार नाही असं त्यांनी वक्तव्य केलं होतं, पण त्यांच्याकडून ज्या भेटीगाठी सुरू आहेत, ज्या काही हालचाली सुरू आहेत त्यावरून तर असंच वाटतंय की जयंत पाटील हे महायुतीत जाणार हे नक्की. आत्ताच ताजंच उदाहरण बघा ना, ajit pawar आणि जयंत पाटील यांच्या टोकाचा संघर्ष असताना देखील बंद दाराआड त्यांच्यात बैठक पार पडली. यावरून तर हेच दिसतंय की कितीही नाकारलं तरीही जयंत पाटील आणि महायुतीत काही ना काही नक्कीच सुरू आहे आणि त्यामुळंच असं देखील बोललं जातंय की त्यांना महायुतीत जायचंय, पण देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच त्यांचा पक्षप्रवेश थांबवला आहे. पण जर फडणवीसांनी प्रवेश रोखला असेल तर त्यामागचं कारण काय असेल, तर त्याचा पहिला अंदाज असा वर्तवला जातोय तो म्हणजे जयंत पाटील हे शरद पवार यांचे अतिशय विश्वासू नेते. 2019च्या विधानसभा निवडणुकीआधी जयंत पाटील यांना राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं. त्यावेळी स्पर्धेत अनेक नेते होते. धनंजय मुंडे, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील अशा नेत्यांची नावं चर्चेत होती. तरीही जयंत पाटील यांची निवड sharad pawar यांच्याकडून करण्यात आली. यावरून लक्षात येईल sharad pawar यांच्यासाठी आत्ताच नाही तर पहिल्यापासूनच जयंत पाटील हे महत्त्वाचे नेते आहेत आणि याच कारणामुळे भाजपने त्यांचा पक्षप्रवेश अजूनही रोखून ठेवलाय. कारण फडणवीसांचा म्हणावा एवढा विश्वास अजून जयंत पाटील यांच्यावर बसलेला नाहीये. कारण जयंत पाटील हे महायुतीत जाणार अशा चर्चा आहेत, पण एकीकडे ते शरद पवारांसोबत किंवा त्यांच्या पक्षासाठी पण ठामपणे भूमिका घेताना दिसतायत. त्यामुळे त्यांना sharad pawar यांनीच मुद्दामून महायुतीसोबत संपर्क वाढवण्यासाठी सांगितलेलं असू शकतं किंवा हा पण एक शरद पवारांचा मोठा डाव असू शकतो आणि याचीच भीती फडणवीसांना पण आहेच. त्यामुळेच कुठेतरी जयंत पाटील यांच्यावर 100% विश्वास ठेवायला फडणवीस अजूनही तयार नाहीत आणि म्हणूनच त्यांचा पक्षप्रवेश थांबवलेला असू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरं कारण म्हणजे जयंत पाटील हा कपटी माणूस आहे असं म्हणत भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर अनेक वेळा टीका करताना आपल्याला पाहायला मिळालंय. एवढंच नाही तर गोपीचंद पडळकर यांच्याकडून सातत्याने जयंत पाटील यांच्यावर वेगवेगळे आरोप करण्यात येत आहेत आणि त्यांना टार्गेट देखील केलं जातंय असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पडळकर आणि जयंत पाटील यांच्यात सुरू असणारा वाद आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण पडळकरांना शांत करणं हे भाजपला काही अवघड नाही, तरीही भाजपकडून किंवा फडणवीसांकडून पडळकरांना शांत केलं जात नाहीये. पडळकर जयंत पाटील यांना डॅमेज करतायत, त्यामुळे काय होईल तर जयंत पाटील यांची बार्गेनिंग पॉवर आपोआपच कमी होईल आणि म्हणावं तसं अजूनही जयंत पाटील डॅमेज झालेले नाहीयेत आणि कदाचित योग्य संधीची वाट अजूनही फडणवीस पाहतायत अशी शक्यता वर्तवली जातीये. तिसरं कारण म्हणजे जर जयंत पाटलांना पक्षात घेतलं तर त्यांना कोणतं तर मोठं खातं द्यावं लागणार, कारण जयंत पाटलांसारखा राजकारणात मुरलेला नेता पक्षात घेणं म्हणजे साहजिकच ती काही सोपी गोष्ट नाहीये. त्यांना पक्षात घ्यायचं म्हणजे त्यांचा योग्य सन्मान होणं देखील गरजेचं आहे. पण आधीच खाते वाटपावरून महायुतीतील संघर्ष सुरू आहे, नाराजीचं चित्र आहे, अशातच जयंत पाटील यांना पक्षात घ्यायचं आणि त्यांना कोणते तरी मोठं खातं द्यायचं म्हणजे पुन्हा तेच होणार, महायुतीत पुन्हा वाद सुरू होणार. जरी अजितदादा गटाने एक पद रिक्त ठेवलं असलं तरीही जयंत पाटील म्हणतील ते खातं त्यांना द्यावं लागणार आहे आणि त्यात देखील ते जे कोणतंही खातं असेल म्हणजे नगरविकास मंत्री असू द्यात किंवा मग ते गृह खातं असू द्यात, जयंत पाटील यांच्यासाठी कोण आपलं खातं सोडणार यावरून वाद होणार आणि म्हणूनच कदाचित फडणवीसांनी त्यांचा पक्षप्रवेश रोखला असेल अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. चौथं कारण म्हणजे फडणवीस जयंत पाटील यांना पक्षात घेण्यासाठी योग्य वेळेची वाट बघतायत. सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात प्रचंड गाजतोय आणि त्यातच सध्या देवेंद्र फडणवीसांवर जरांगे पाटील यांच्याकडून बरेच गंभीर आरोप केले जात आहेत. त्यामुळे जोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येत नाही आणि राज्यात धुमाकूळ घालत नाही तोपर्यंत फडणवीस पाटलांना पक्षात घेणार नाहीत. भविष्यात जर जरांगेंनी काही आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली तर त्यावेळी फडणवीस जयंत पाटलांना पक्षात घेतील आणि दाखवून देतील की आम्ही मराठा नेत्यांचा कसा सन्मान करतोय आणि याच योग्य वेळेची वाट फडणवीस पाहत असतील अशी देखील चर्चा आता केली जाते. या चार कारणांमुळे फडणवीसांनी जयंत पाटलांचा पक्षप्रवेश रोखला असेल अशी शक्यता वर्तवली जाते. यावरून तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील हे खरंच शरद पवारांची साथ सोडणार का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.